सोलापूर शहर सेवादलचे उपाध्यक्ष श्री रविकांत शिवाजी कल्याणकर यांनी पूर्व भागातील जागृत देवस्थान असलेल्या दक्षिणा कालिका मातेच्या मंदिरात देवीकडे सोलापूरची लेक असलेल्या प्रणिती शिंदे हे खासदार म्हणून निवडून याव्यात यासाठी साकडं घातलंय.
రేపు అతని పీడతన్నారు అది నేను పని చేసాకారు కానీ దునియా పీడం చేసిన భాజపా ఉన్నారు. బంగారం పీడం చేసిన, పీడం చేసిన చాలా పిల్లలు నేర్పాలంటే కూడా ఇరవై రూపాయలు పోయి నలభై రూపాయలు అయింది ఉన్నది. అది మనం పిల్లలకు చాలా నేర్పిస్తే కానీ దానికోసమే మనం కాంగ్రెస్ సత్తా తెచ్చి ప్రణీత షిందేకు జాస్తిత్ జాస్త యూలో కూడా మనం నివడతి చేసి మన పనులన్నీ మంచిగా అవుతాయి. చక్కెర కూడా ఇరవై రూపాయలు కిలో చక్కెర ఉంటే నలభై రూపాయలు కిలో చక్కెర అయింది. అది మనం విచారం చేయాలి. మన సంసారం ఎంత బీజేపీ ఎంత అన్యాయం చేస్తుంది మనం విచారం చేసి మాట్లాడాలి. हाताला मतदान करायचं, सोलापूरचे आहे, माळशिरसचा माणूस तिकडे आहे, आपलं काम काय तर होणार नाही काय नाही, त्यासाठी आपण ताईंना निवडून आणायचं.
हाताला करायचं मतदान.
आपल्या शेजार पाजार लोकांना देखील तुम्ही सांगा, काय हाताला मतदान करायचं. हा ताई आपलं सोलापूरचे कमावाला आपलं सोलापूरचं नाही, ते सगळं कमाव किती चाललाय, बीडचा माणूस आहे, पुण्याचा महागाई केलेला सगळा.
यावेळी सोलापूर शहर सेवादल अध्यक्ष भीमाशंकर टेकाळे व महिला सेवादल अध्यक्ष रेखा भेनेकर व इतर काँग्रेस पदाधिकारी उपस्थित होते.
नमस्कार, मी रविकांत शिवाजी कल्याणकर, काँग्रेस सोलापूर सेवा दलचे उपाध्यक्ष आहे. मी कालिका चरणीस प्रार्थना करत आहे. माननीय आमदार प्रणितीताई शिंदे यांनी खासदार व्हावे म्हणून मी संकल्प करीत आहे. कालिका माता चरणीस जागृती माता आहे कालिका चरण कालिका माता हां खासदार म्हणून निवडून आल्यावर मी संकल्प करीत आहे की एकशे एक नारळ कालिका माताच्या चरणीच प्रार्थना करणार आहोत. तरी माझ्या इच्छा आहे जास्तीत जास्त मतांनी ताईंना निवडून यायचं आणायचं आणि सर्व नागरिकांनी ताईंना निवडून आणणार म्हणून मला अपेक्षा आहे. जागृती माताला मी प्रार्थना करत आहे. माता कालिका माता आमचे ताई प्रणितीताई शिंदे गरिबांची लेक, सोलापूरची लेक, हे सर्वांना एनी टाईम मदत करते. हां, त्यासाठी कुणाच्याही अडचण असेल तर त्यांनी मदत मदतीसाठी धावती. त्यासाठी मी कालिका माताच्या चरणी प्रार्थना करतो. ताईंना जास्तीत जास्त भरघोस मताने निवडून यावी म्हणून माता आशीर्वाद द्या प्रणिताई प्रणिती शिंदे यांना. नमस्कार. आज माननीय आमदार प्रणितीताई शिंदे यांनी खासदारकीला उभारलेले आहेत. महारणयुद्धामध्ये त्यांनी चाललेत. आपल्या सर्वांचं जन सामुदायिक लोकांचं त्यांना आशीर्वाद द्यावं म्हणून मी प्रार्थना करत आहे. प्रणितीताई शिंदे यांना सर्वांनीच आशीर्वाद देऊन जल्लोष मताने निवडून यावी माझा असं स- एक माझा संकल्प करत आहो तरी आत्ता मोदी साहेबांना ते केलं, हे केलं, हे केलं, ते केलं, काय केलं? फक्त रोडच केले. रोडशिवाय पर्याय काही नाही केले. कारण आपल्याला मोदी साहेब म्हणतात की शाळा शिकवा, शाळा शिकवा. कुठनं शिकवायचं शाळा? तुम्ही लोकांनी शाळा शिकवा म्हणतात आणि त्याला जी एस टी लावतात. तीन रुपयाचा पालपेन आता सहा रुपयाला झालं, वीस रुपयाचं वही बेचाळीस रुपयाला झालं. हां, आणि कुठनं शिकवायचं गोरगरीब लोकांनी? हां, महागाई तर भरपूरच वाढ केला हो. का वीस रुपये किलो साखर होता तर चाळीस रुपये किलो साखर झालेलं. चहा प्यायला सुद्धा तुम्ही एवढं मोताच करायला गोरगरीब लोकांना. हां, दुसरा प्रश्न म्हणजे आता जे मामूली तर लहान मुलं बिस्किटं खातात, बिस्किटावर देखील तुम्ही जी एस टी लावलं, जेवण करायचं त्याच्यावर देखील जी एस टी लावलं म्हणून तर आम्हाला लाज वाटत आहे मोदी सरकारच्या विचारानं. हां, जी एस टी सगळ्यांना जी एस टी. एक गहू वाढला, तांदूळ वाढला, बा तेलचा रेट वाढलेला आहे. तुम्ही काय करत आहे मोदी सरकार? जाग्या वा, झोप झोपीतनं उठा आणि गोरगरिबाचं कल्याण करा. तुम्ही असं करत असेल तर गोरगरीब लोक म्हणतात आणि तुम्हाला श्राप मिळते आहे सगळ्यांचं. भरपूर लोकांनी त्यांना पाठिंबा देत आहेत. काही लोक असते ती थोडं तिकडं नाही इकडं, घर का घाट का असं पण करणार असते, थोडं तिकडं थोडं इकडं, पण ते सगळं सोडा. काम असेल तर ताई म्हणायचं, नाही तर बाबा म्हणायचं. हे धंदे बंद करा तुम्ही. ज्या ठिकाणी कामं होते त्या ठिकाणी जायचं, त्यांचं खाल्लेलं असतं, पिलेलं असतंय, आपण त्यांच्याकडनं कामं करून घेतलेलं असते. त्यासाठी तुम्ही ताईंना विसरू नका, ताईचं कामं करा आणि ताई अजून पण तुमचं कामं करतील. कुठल्याही काम असेल करायला तयार आहे ताईंना, कुठल्याही काम असेल ताई करायला तयार आहे. तुम्ही ताईचं पाठीशी राहा. सर्व नागरिकांनी ताईंना निवडून आणा, हेच माझी कळकळीची विनंती आहे सर्वांना. जय हिंद, जय महाराष्ट्र.